नेप्ती ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी एकनाथ आसाराम जपकर यांची सार्वमते निवड करण्यात आली असल्याची माहिती पीठासीन अधिकारी सरपंच सविता संजय जपकर यांनी दिली. नेप्ती ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवड आज 11 मार्च रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पार पडली. माजी उपसरपंच अनिता दादू चौगुले यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता, त्यामुळे हे पद रिक्त झाले. या पदासाठी आज निवड प्रक्रिया पार पडली. एकनाथ जपकर यांचा उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध झाली. उपसरपंच पदाची संधी सर्वांना मिळावी म्हणून प्रत्येक वर्षी ही निवड केली जाते. यावेळी माजी सरपंच विठ्ठल जपकर, सरपंच सविता संजय जपकर, माजी उपसरपंच संजय आसाराम जपकर, ग्रामविकास अधिकारी लालभाई शेख, माजी उपसरपंच अनिता चौगुले, सोनाली जपकर, विमल होळकर, फारुख सय्यद, संभाजी गडाख, संजय अशोक जपकर, बंडू जपकर, दादू चौगुले, बाबासाहेब होळकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक वसंत पवार, जिल्हा नियोजन समिती सदस्य शिवाजी होळकर, माजी सरपंच सुधाकर कदम, नंदू जाधव, जालिंदर शिंदे, सोसायटी अध्यक्ष विलास जपकर, मल्हारी गांडेकर, राजेंद्र जपकर, अंबादास जपकर, अशोक जपकर, राजाराम जपकर, भाऊसाहेब होळकर, उमर सय्यद, बाबू होळकर, सुरेश कदम, सादिक पवार, मजेंद्र होळकर, रामदास फुले, ज्ञानेश्वर जपकर, दीपक गायकवाड, कारभारी जपकर, देवा होले, माजी सरपंच दिलीप होळकर, सोमनाथ जपकर, अतुल जपकर, निखिल जपकर, देवकर जपकर, देवराम जपकर, राजेंद्र जपकर, भैरवनाथ जपकर, जमीर सय्यद, जावेद सय्यद, नितीन कदम, शिवाजी गाडेकर, राजू गाडेकर, भास्कर जपकर, बाबासाहेब जपकर, मजेंद्र जपकर, साधू जपकर, केशव जपकर, दादाभाऊ जपकर, राजेंद्र होळकर, दत्ता कदम, लक्ष्मण गांडेकर यावेळी उपस्थित होते. यावेळी जपकर म्हणाले, उपसरपंच पदाच्या माध्यमातून शासनाच्या सर्व योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवल्या जातील, त्याचा लाभ मिळवून दिला जाईल. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आलाय.
मी एकनाथ आसाराम जपकर, नेप्ती ग्रामपंचायतमधून बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी मनपूर्वक आभार मानितो.
मी अध्यासी अधिकारी उपसरपंच एकनाथ आसाराम जपकर यांची उपसरपंच म्हणून निवड घोषित करते.
आज या ठिकाणी नेप्ती ग्रामपंचायतमध्ये निवडणूक 2022 मध्ये होऊन या ठिकाणी दरवर्षी ठरल्याप्रमाणे एक एक उपसरपंच पदाची एक एक वर्षासाठी निवड केली जाते. त्याचप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अनिता दादू चौगुले यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर या ठिकाणी एकनाथ आसाराम जपकर यांची बिनविरोध निवड झालेली आहे. या ठिकाणी या आमच्या जयबिरोबा ग्रामविकास पॅनलच्या माध्यमातून 2022 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 14 पैकी सरपंच पद आणि 13 सदस्यांपैकी 7 सदस्य निवडून येऊन जयबिरोबा ग्रामविकास पॅनलला मोठ्या प्रमाणे या ठिकाणी विजय संपादित केलेला आहे. या ठिकाणी आमचे काही उपसरपंच पदाच्या निवडी पूर्वीच्या कालावधीमध्ये झालेल्या होत्या. या ठिकाणी जे काही नवीन उपसरपंच आम्ही करतो आहोत, ज्यांना आतापर्यंत संधी मिळालेली नाही, अशांना नवीन संधी देण्याचं काम आमच्या या पॅनलच्या माध्यमातून होत आहे. नवीन होतकरी तरुणांना बरोबर घेऊन नवीन संधी देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. ज्या पद्धतीनं आमची नेप्ती सेवा सोसायटीची सुद्धा निवडणूक झाली आणि नवीन चेहऱ्यांना संधी देऊन या ठिकाणी आम्ही चेअरमन, व्हाईस चेअरमन सुद्धा नवीनच केलेले आहेत. एक सुशिक्षित असे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची सुद्धा निवड केलेली आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये नंतर सुद्धा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवड पुढल्या महिन्यामध्ये आमची होणार आहे.
यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.